SANGLI जिल्हा परिषद एरंडोली गटातून महाविकास आघाडीकडून स्नेहल उमेश मोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पंचायत समिती एरंडोली गणातून सुप्रिया सचिन तवटे तर सलगरे गणातून सुजाता विजय पाटील यांचा एकत्रित शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल. SANGLI जिल्ह्यातील भाजप पक्षाची विजयाचे घोडदौड रोखण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडी आणि नेते अजितराव घोरपडे सरकार, खासदार विशालदादा पाटील, आमदार जयंतराव पाटील, विश्वजित कदम आणि मनोजबाबा शिंदे यांनी एकत्रित मोठ बांधल्याचे दिसून येत आहे. भाजप उमेदवारांच्या विरोधात महाविकास आघाडीने तुल्यबळ उमेदवार दिलेले असून जिल्हा परिषद एरंडोली गटातून महाविकास आघाडीकडून स्नेहल उमेश मोरे, पंचायत समिती एरंडोली गणातून सुप्रिया सचिन तवटे तर सलगरे गणातून सुजाता विजय पाटील यांना घड्याळ चिन्हावर अधिकृत उमेदवारी दिली आहे. आज या उमेदवारांनी एकत्रित शक्ती प्रदर्शन रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल केला. सलगरे गावातून चारचाकी वाहन आणि दुचाकी मोटरसायकलवरून शक्ती प्रदर्शन रॅली थेट मिरज तहसीलदार कार्यालयापर्यंत काढण्यात आली होती. मिरज तहसीलदार कार्यालय येथे तिघा उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज सुपूर्द केला. तर सामान्य जनतेतून ही उमेदवारी असून भरघोस मतांनी विजयी करून एक एक विकास कामाची संधी द्यावी असे आवाहन विजय पाटील यांनी केले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.